आणि इकडे नाशिकमध्ये महायुतीचा उमेदवार कोण याची बरीच चर्चा सध्या सुरू आहे. जागा एक आणि इच्छुक अनेक, यामुळे महायुतीसमोर अडचणींचा डोंगर उभा आहे. नाशिकमध्ये भाजपचे संकटमोचक म्हणवले जाणारे गिरीश महाजन यांनी बैठकांचा सपाटा लावलाय. गिरीश महाजन यांनी आज इच्छुक असलेल्या शांतिगिरी महाराज, अजय बोरस्ते आणि काही भाजप पदाधिकाऱ्यांची स्वतंत्रपणे बैठक घेतली. गिरीश महाजन यांनी छगन भुजबळांची भेट घेतली आणि त्यामुळे आता नाशिकमध्ये जागा नक्की कुणाला आणि उमेदवार कोण या सगळ्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आणि या मॅरेथॉन दौऱ्यानंतर गिरीश महाजनांनी आणि शांतिगिरी महाराजांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
आदरणीय शांतिगिरीजी महाराज मुद्दामून त्यांच्या भेटीसाठी मी आज त्यांच्या मठावर या ठिकाणी आलेलो होतो. त्यांनी कालच आपला नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांनी अपक्षही भरलेला आहे आणि शिवसेनेकडूनही भरलेला आहे. पण अजून खरं म्हणजे नाशिकचाच जो विषय आहे तो तीन पक्षामध्ये अजून सुटलेला नाही आहे. जागा कुठल्या पक्षाला घ्यावी, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सगळेच प्रश्न सुटलेले आहेत, पण नाशिकचा प्रश्न आज उद्यामध्ये सुटेल, आज उद्यामध्ये तो सुटेल. त्यानंतर मग इथे उमेदवार कोणी कोणत्या पक्षाने द्यावा हा प्रश्न या ठिकाणी निकाली निघेल.
नाही नाही असा या संदर्भामध्ये की थांबायचा विषयच नाही, कारण आमच्या भक्तपरिवारांनी पहिला पण ठाम निर्णय केलेला आहे की लढायचं आणि जिंकायचं. त्यामुळे हां
महाराज महाराज जर तुम्हाला आता थांबण्यासाठी सांगितलं भाजपने किंवा महायुतीच्या नेत्यांकडनं जर सांगितलं की ह्या वेळची सुद्धा लोकसभा तुम्ही थांबा, पुढच्या वेळेला तुमचा विचार करू, तर ह्या वेळेला तुम्ही थांबणार का? तुमची भूमिका काय काय असणार?
आमची भूमिका आमच्या भक्त परिवाराने ठाम निर्णय केलेला आहे की यावेळेला तिकीट देऊ अगर न देऊ, लढायचं आणि जिंकायचं, हा निर्णय ठाम आहे.
आणि आमचा नाशिकचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्याला अपडेट देत आहेत. किरण, नाशिकमध्ये चाललंय काय? कोण उमेदवार, कुणाच्या वाट्याला जागा देणार?
खरं म्हणजे गेल्या महिनाभरापासून नाशिकच्या जागेचा तिढा कायम आहे आणि या जागेचा उमेदवार कोण असणार, ही जागा नेमकी कुणाला सुटणार याबाबतच्या विविध चर्चा रंगलेल्या आहेत.
हम्म
आणि असं असताना आजच्या दिवशी या घडामोडींना मात्र अधिकच वेग आलेला आहे. मंत्री गिरीश महाजन हे अचानक नाशिक दौऱ्यावर आलेले आहेत आणि या सगळ्या दौऱ्याच्या निमित्तानं जर बघितलं तर सर्वात पहिले स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या शिष्टमंडळानं गिरीश महाजन यांची भेट घेतली होती. त्या भेटीच्या नंतर स्वतः गिरीश महाजन यांनी स्वामी शांतिगिरी महाराज यांची ओझरच्या जनशांती धाम येथे जाऊन भेट घेतली आणि या भेटीनंतर गिरीश महाजन यांच्या मॅरेथॉन बैठका सुरू आहे.
हम्म बर
भाजप पदाधिकाऱ्यांसोबत त्यांनी स्वतंत्र बैठक देखील घेतली. या बैठकीसोबतच महायुतीचे जे घटक पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचा आणि त्यानंतर शिंदेची शिवसेनेचे पदाधिकारी यांच्यासोबत देखील बैठक पार पडली आणि या बैठकीनंतर आता गिरीश महाजन हे भुजबळ फार्मवर पोहोचलेले आहेत.
हम्म बर हम्म
छगन भुजबळ यांच्यासोबत ते चर्चा करताय. खरं म्हणजे छगन भुजबळ यांच्या नावावर दिल्लीतून शिक्कामोर्तब झाला होता, मात्र उमेदवारी जाहीर होत नसल्यानं छगन भुजबळ यांनी माघार घेतली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर उद्याचा दिवस वगळता दो दोन तारखेला नाशिकच्या दोन्ही जागेंच्या संदर्भामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार आहे.
हां हम्म. बर.
नाशिकच्या दिंडोरीचा उमेदवार ठरलेला आहे डॉक्टर भारती पवार त्या ठिकाणचे उमेदवार आहे, मात्र नाशिकचा उमेदवार ठरत नाहीये.
हम्म.
त्यामुळे एकूणच या बैठकींच्या जे सत्र आहे ते जोरदारपणे सुरू आहे आणि मंत्री गिरीश महाजन हे एकूणच जे संकट निर्माण झालं आहे त्या संकटाचा पार्श्वभूमीवर संकटमोचक म्हणून आता सध्याच्या घडीला आपली जबाबदारी निभावताना दिसून येत आहे. नम्रता.
अपडेट घेत राहू किरण, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.